रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकसभेचे इलेक्शन सात मेला होऊन असलेलं आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्ष महान उमेदवार म्हणून माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री, मंत्री आदरणीय नारायणराव राणे हे उमेदवारीला उभे राहिलेले आहेत आम्ही सर्वच मंडळी भाजपची किंवा महायुतीची दत्तानी सिंधुर्गामध्ये तळागाळामध्ये जाऊन ती सर्व मंडळी कार्यकर्ते मताचे काम करत आहेत एकंदरीत वातावरण पाहिल्यानंतर साहेब अडीच ते तीन लाखापेक्षा जास्त जास्त मताने या मतदारसंघामध्ये निवडणाऱ्याशिवाय राहणार नाही ज्याला प्रामुख्याने कारण म्हणजे एकोणीसशे नव्वद मध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जन्माननीय राणेसाहेब आले त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण कोकण चा काया पालक सन्मान्य राणेसाहेबांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने आणि बुद्धिमतेने प्रशासनावर असलेला अंकुश योग्य नियोजन तळागाळातली समस्या जाणून घेऊन जे प्रश्न होते मूलभूतीचे प्रश्न होते पाण्याचा असो विजेचा असो शैक्षणिक असो आरोग्याचा असो रस्ते असो ते सगळे प्रश्न लाईटचा असो हे प्रश्न त्यावेळेस राणेसाहेब शिंदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये सर्वच मार्गी लावली तर नंतर दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये राणेसाहेबांचा पराभव झाला पराभव झाल्यानंतर जे आताचे उभाट्याचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत हे त्यावेळी निवडून आले वैभव नाईक निवडून आले आणि यावेळी त्यांनी सातत्याने त्यावेळी त्यांच्याकडे विधायक विकासात्मक कुठलंच काम नाही फक्त दमश कुठे अफवा बसवली ह्या मुद्द्या एकाच मुद्द्यावरती या सर्व लोकसभा मतदारसंघातील जनते मतदारांचा दिशाभूत करून खोटं बोलून मला पत्रेटून बघा हे बोलून त्या ठिकाणी मतं मिळवली आणि विजयी झाले आणि या दहा वर्षामध्ये जर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जर परिस्थिती बघली किंवा मत परिस्थिती बघली राणे साहेबांनी जे रस्ते सुसज्ज बनवलेले होते ते रस्ते नूतनीकरण सुद्धा ही लोक नवीन रस्ते सोडा पण ते रस्ते केलेले रस्ते की केलेली कामं नूतनीकरण किंवा त्यांचा मेंटेनन्स सुद्धा करायला हे अपयशी ठरले आणि आज पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये उभ्या राहिल्यानंतर राणे साहेबांचा अपरा त्यांनी चालू केलेला आहे उत्तर बारा प्रश्नांची उत्तरं विचारतायत मी त्यांना या ठिकाणी विचारू इच्छितो की नियतीचा खेळ खेळा चालू असतो दोन हजार चौदा मध्ये तुम्ही राणे साहेबांची बदनामी केली हेच बारा प्रश्न त्यावेळी तुम्ही बोलत होता मी त्या प्रश्नाचा उल्लेख करणार नाही जनतेला माहिती आहे तुम्ही काय विचारता येईल पण त्याच नंतर तुमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यापूर्वी तुम्ही सातत्याने सांगत होता की आम्ही सत्य दादो तर राणे साहेबांचा आम्ही हे सिंधुर्गातले प्रकरण उघडू त्यांना आत टाकू त्यांना जेलमध्ये टाकू नियतीने तुम्हाला जे कुठं बोलताय ते जनतेला सत्य आहे का कुठे आहे दाखवण्यासाठी तुमच्या पक्षप्रभूला मुख्यमंत्री बनवले आणि अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये एकही आरोप किंवा एकही गुन्हा सन्मान्य राणे साहेबांवरती तुम्ही दाखल करू शकला नाही हे जनतेला माहिती आहे म्हणजे राणे साहेब हे निष्कलंक आहेत तुमच्या हातामध्ये नुसती तुम्ही सत्तेत गेलात नाही तर तुमच्या पक्षाचे प्रमुख हे सातत्याने तुम्ही जे ओरडत होता ती मात्र सगळी मंत्री झाले खासदार झालात आमदार झालात आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तरी पण राणे साहेबांवरती एकही आरोप तुम्ही सिद्ध करू शकलात त्या म्हणजे तुम्ही किती खोटं बोलून तुम्ही तुमचा स्वार्थ चालतात हे या सर्व मतदारांना जनतेला आत खळून चुकलेलं आहे आज उल्लेख करतात राम मंदिर सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे झाल्यानंतर कित्येक वर्ष तेव्हा चौदा वर्षाचा वनवास होता पण त्याच नंतर आता साडेचारशे वर्षाचा वनवास किंवा पाचशे बाजार बसतात किती वर्षाचा वनवास रामाला व्हावा लागला त्यांची जन्मभूमी असताना सुद्धा त्या ठिकाणी राम मंदिर होऊ शकलं नाही हा राजकीय भाग नाही आम्ही एक हिंदू म्हणून आम्ही बोलतोय की राम मंदिर सन्मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उभारलं आता रामाचं भांडवल कशाला करायचं रामाचा आदर्श घ्यायचा असतो छत्रपती शिवाजी महाराजचा आदर्श घ्यायचा असतो या लोकांना रामाचा आदर्श काय करणार मी राऊ साहेबांना मी जास्त बोलत जात नाही पण राऊ साहेबांना मी सांगू इच्छितो किंवा त्यांच्या उभारण्याच्या सर्वच कार्यकर्त्यांना राम एक वश्मी होता एक बानी होता आणि एक पत्नी होता बसती एक बाजी आणि एक, एक पत्नी होता आज आपण समाजात काम करत असताना रामाचा आदर्श ठेवून काम करतोय ते तुम्ही राम तुम्हाला कसा कळणार रामाची रामाची जी भूमिका होती रामावरती जे संस्कार होते रामाचं जे कार्य होत रामाने जे जे मध्ये जे काम केलं हे राम आपला दैवत आहे आणि या दैवताचा आदर्श ठेवून जरी आपण या समाजात जरी काम केलो तरी आपण कितीतरी काय मोठं काम केलं जात काय आज सातत्याने कुठेही जातात कुठेही बोलतात मला या ठिकाणी की आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान त्यांना मंत्रिमंडळात घेतलं त्यांनी अतिशय चांगलं केंद्रामध्ये जाऊन काम केलं आणि पुन्हा त्यांना या लोकसभेमधून त्यांनी आग्रह करून महायुतीचे उमेदवारीच तिकीट दिलं मी ह्या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो मी ह्या लोकांवरती जास्त बोलणार नाही आमची सर्वच मंडळी चांगल्या काम करतायत पण मी आमच्या काही या पदाधिकाऱ्यांना आधी माझ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की एकोणीसशे नव्वद मध्ये राणेसाहेब आल्यानंतर राणेसाहेबांच्या दा नेतृत्वाखाली तळागाळातल्या गरीब तात गरीब कार्यकर्त्याला राणे त्यामध्ये सभापती बनवले पदाला जिल्हा अध्यक्ष केला वित्त सभागाधाप तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती बनवले जिल्हा बनवले पंचायत समिती सदस्य बनवले नगरसेवक बनवले नगराध्यक्ष बनवले बँकेचे चेअरमन बनवले बँकेच्या डायरेक्टर बनवले सहकारामध्ये खर्ज विक्री संघाचे चेअरमन बनवले वेगवेगळी पद महामंडळ दिली हे राणेप्रमाणे देत असताना कुठल्याही पदाधिकाऱ्याकडून पैशाचं वाटप करून दिली नाही की तो उभा राहिल्यानंतर त्याचा स्वतःचा खर्च इलेक्शनचा राणे साहेबांनी केला खर्च करून गरीब कार्यकर्त्याला पैसे नाही किंवा काय कार्यकर्ते नाही म्हणून राहू शकत नाही असं नव्हतं राणे साहेबांनी कुटुंबातला एक चांगला कार्यकर्ता म्हणून गरीब कार्यकर्त्याला सुद्धा तिकीट देऊन त्याला निवडून स्वतःच्या आत्मस्थानी निवडून आणण्याचं काम आतापर्यंत जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी केलं त्यामुळे मी आहे आपण विनंती करतो की ही सर्वांची जाणीव ठेवून जरी काही पक्षा आज पक्षामध्ये आहेत ते प्रामाणिक काम करतायत तर आमच्या पक्षातून जे बाहेर गेलेले आहेत आज जे सक्रिय नसतील जे दुसऱ्या पक्षात असतील त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतो की राणे साहेबांनी आज जे उभे राहिलेले आहेत ते तुम्ही सर्वजणांनी एकत्र येऊन एक आपल्याला कृतज्ञताच्या भावनेतून जे राणे साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे आपल्या किशातून पैसे खर्च करून आपल्याला एक पद दिलेली आहे तुम्हाला कुठल्याही इलेक्शनला स्वतःचा खर्च करावा लागला नाही असं असताना एक कृतज्ञताच्या भावनेतून साहेबांना एक आशीर्वाद रुपी तुम्ही सर्वांनी सहला सहभाग दाखवून या लोकसभेमध्ये पाठवताना तुमचं मत आणि तुम्ही साहेबांच्या पाठीशी उभं राहणं एक काळाची गरज आणि राहावी अशी मी विनंती करतो आणि राणे साहेब निवडून हे येणार पण एक जर आपण बघितलं तर आपल्यावरती जे साहेबांनी जर ट्रेन दाखवलं आपण राणे साहेबांच्या गाडीतून फिरलो साहेबांच्या डायरिंग वरती बसून आपण स्नेहभोजन केलं कुटुंबिक प्रेम तुम्हाला राणे साहेबांनी ही सगळ्याची जाणीव ठेवून या सर्व मंडळी जी बाहेर गेली जी मंडळी असतील एक त्यांनी एकत्र येऊन पुन्हा राणे तेबाच्या एक क्षेत्राखाली एकत्र येऊन यावेळी राणे तेबांना त्यांनी मदत करावी अशी मी विनंती करतो समर्थ न्यूज चॅनेल YouTube वर सबस्क्राइब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि रहा अपडेट